नमस्कार, आपण पाहता tv1 जनसेवा. डिंगोरे जुन्नर येथे अनोख्या पद्धतीने विवाह सोहळा संपन्न. संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचे स्वीय सहाय्यक तुषार डोके यांचे शुभविवाहानिमित्त छत्रपती शिवरायांची आरती करून विवाह सोहळ्याला सुरुवात झाली. या प्रसंगी खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, युवा आमदार अतुलजी बेनके, सत्यशीलदादा शेरकर, संजयराव काळे, पांडुरंगजी पवार, अंकुश शेठ आमले, मोहितजी ढमाले, सभापती विशालजी तांबे, विनायक शेठ तांबे व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या कार्यालयाचे काम लोकाभिमुख करून आलेल्या गरजू लोकांना सातत्याने मदत करीत अनेक रुग्णांना वैद्यकीय मदत मिळवून देण्याचं काम तुषारने केल्याने तब्बल 10 कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम गेल्या 2 वर्षात अनेक रुग्णांना उपलब्ध झाली असल्याचे खासदार कोल्हे यांनी सांगितले. या अनोख्या विवाह सोहळ्याचे कौतुक सर्वत्र होत आहे. नवदाम्पत्यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती करून विवाह सोहळ्याला सुरुवात झाली. नवदाम्पत्याला तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, सत्यशीलदादा शेरकर, अंकुश शेठ आमले व खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी शुभाशीर्वाद दिले. आपला न्यूज चॅनल tv1 जनसेवा, संवाद मनामनाशी. यावरील सर्व बातम्या पाहण्यासाठी tv1 जनसेवा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. बातमी व जाहिरातीसाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 9096069173.